बस बस बस. जय श्रीराम.
नमस्कार माझ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, Vlogger Rahulya यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अयोध्यापती भगवाधारी पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठाची स्थापना अयोध्या नगरीमध्ये होणार आहे आणि त्याचीच तयारी Latur नगरीमध्ये सुद्धा चालूच आहे. आता पारच झाले म्हणा थोडक्यात, आजच आहे. आणि या क्षणाला मला बाळासाहेब ठाकरे यांची खूप एक आठवण आली आणि तुम्हालाही यायला पाहिजे, कारण यामध्ये त्यांचा खूप मोलाचा मोठा वाटा होता. आज ते आपल्यात नाही आहेत. त्यांचं खूप मोठं कार्य यासाठी लाभलेलं होतं, याच्याबद्दल तुम्हाला माहीतच आहे. मी जास्त काही बोलणार नाही त्यांच्याबद्दल. आपले Latur नगरीच नव्हे तर Maharashtra, Maharashtra नव्हे तर भारत देश या महोत्सवात, या सुवर्ण काळामध्ये हा काळ साजरा करत आहे. ते कारण आपण हा दिवस येण्यासाठी 1-2 वर्षच नव्हे तर 500 वर्ष आपण वाट बघितला हा या दिवसाची, आणि तो दिवस अखेरकार आलाच. म्हणजे आपल्यासाठी सुवर्ण दिवस म्हणला तरी चालेल. बघा तुम्ही आनंद उत्साह कसा साजरा होत आहे आपल्या Latur नगरीमध्ये. Latur नगरी म्हणजे विषय का माझ्या भावांनो, आपलं Latur म्हणजे लय भारी Latur आहे. लातूरात काय नाही आपल्या लातूरात स्टार आहेत, हिरो आहेत, ॲक्टर्स आहेत, मोठे मोठे दिग्गज नेतेसुद्धा आहेत. Latur म्हणजे खतरनाक. आणि मला तर असं वाटतं की Latur एवढं भारी काहीच नाही, कुठंच नाही. मी जेवढं फिरलो का तेवढं काहीच नाही आपल्या लातूरसमोर, फिक आहे सगळं. Latur आपलं लय खतरनाक आहे, स्वस्तात मस्त एकदम भारी. लय काय बोलावं तुम्हाला काय नाही, सगळ्याच गोष्टीत हो. आज कसला खतरनाक विषय आहे, तरी बी बघा तुम्ही कसली सजले आहे Latur आपल्याला, सजले Latur आपलं लय भारी सजले. तरी आपण शॉर्ट व्हिडिओ केला, शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला बघा की तुम्ही दिसते तयारी कशी झाली आहे कशी नाही. खरी तयारी तर संध्याकाळी आहे आणि ती व्हिडिओमध्ये टाकायचं होतं, पण व्हिडिओ लय मोठा होईल म्हणून त्याच्यामुळे आपण व्हिडिओमध्ये टाकलो नाही ती, नाहीतर लय झाला असता मोठा. तरी बी बघू आपण संध्याकाळी शूट करून अवश्यच घेऊन येतो तुमच्यासाठी व्हिडिओ संध्याकाळचा नाईट शो. ही गोलाई बघा, गोलाईमध्ये कटआउट लावले मस्त मोठं लट लाईट शो आहे, इथं DJ आहे संध्याकाळी गोलाईमध्ये. आणि कसा आनंद उत्साह साजरा होत आहे बघा तुम्ही Latur नगरीत.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं thank you, आभार आहे मला. तुम्ही असाच मला सपोर्ट करा, तुमचा Vlogger Rahulya समजून. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि Maharashtra तच नव्हे तर Latur आतसुद्धा 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्यांचा आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत एक एक करून. त्यातलं एक भूतेश्वर महादेव मंदिर आणि पापविनाश तीर्थ याबद्दल आपण एक व्हिडिओ सोडणार आहोत 1-2-4 दिवसामध्ये. त्याचं चालू आहे काम, शूटिंग वगैरे चालू आहे त्याचं. आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.